श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्रावणातल्या शेवटच्या सोमवार निमित्त असणार आहे, कारण उद्या श्रावणातला शेवटचा सोमवार आहे. आता श्रावण महिना संपत असला तरीही दर सोमवारी आपण भगवान शंकरांची आराधना केल्याने आपल्याला ते पुण्यफळ पदरी पडतच असतं. पण श्रावण महिना थोडासा विशेष मानला जात होता, त्यामुळे श्रावण महिन्यात आपण आतापर्यंत भरपूर प्रकारच्या सेवा केल्या, उपायही केले. या व्यतिरिक्त आता उद्याचा शेवटचा सोमवार आपल्या हातामध्ये आहे आणि उद्याची जी शिवामूठ असणार आहे ती जवसाची असणार आहे. बघा, उद्या जवस आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. त्यातली त्यात जर तुम्ही एकवीस जवस जे आहे ते शिवलिंगावर अर्पण केले, माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून जर अर्पण केले तर निश्चितच तुमची आर्थिक समस्या सुटण्यासाठी देखील मदत मिळणार आहे. या व्यतिरिक्त भगवान शंकरांच्या पिंडीवर रुद्राभिषेक तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त भगवान शंकरांची जी एकशे आठ नामावली आहे ती म्हणून जरी तुम्ही अभिषेक केला तरीही चालणार आहे. भगवान शंकरांच्या पिंडीवर विविध प्रकारच्या गोष्टी अर्पण केल्या जातात, त्या केल्याने कुठलं फळ मिळतं, काय अर्पण केल्याने काय फळ मिळतं या संबंधीचा व्हिडिओ आपण चॅनलवर बनवलेला होता, तोही व्हिडिओ पाहून तुम्ही त्या पद्धतीने करू शकतात. आता उद्याच्या श्रा शेवटच्या श्रावणी सोमवारी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. तो साधारणतः दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात. प्रदोष काळात केलं तरीही चालणार आहे किंवा संध्याकाळपर्यंत जोपर्यंत तुम्हाला जमणार आहे तोपर्यंत तुम्ही नक्कीच ते करू शकतात. आता हा जो उपाय आहे तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील जाणून घेतला होता, पण ज्यांना करणं शक्य झालं नाही, कारण बऱ्याच महिलांचा मासिक धर्म होता, काहींना सूतक होतं, तर काहींना काही कारणास्तव जमलं नाही, मग त्यांच्यासाठी उद्याची सुवर्ण संधी आहे. उद्याच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच भगवान शंकरांची कृपा जी आहे ती तुमच्यावर राहण्यासाठी मदत मिळणार आहे, घरातील निगेटिव्हिटी संपण्यासाठी मदत मिळणार आहे. तर उद्या भगवान शंकरांच्या मंदिरातून आपल्याला एक गोष्ट घरी घेऊन यायची आहे. ती कुठली आहे, कशा पद्धतीने आणायची, काय करायचं हे सविस्तररित्या जाण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत ऐकत राहा. तर बघा, उद्या जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं आहे. जाताना जे काही पूजेचं साहित्य आहे ते तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे मनाप्रमाणे घेऊन जाऊ शकतात. मग त्यामध्ये बेलपत्र येतात, या व्यतिरिक्त फुलं येतात, फळं येतात, त्यासोबतच तांदूळ, जवस हे जे काही पदार्थ आहे जे शिवपिंडीवर आवर्जून अर्पण केले जातात ते सगळं काही तुम्ही घेऊन जाऊ शकता तुमच्या इच्छेप्रमाणे, तुमच्या आवडीप्रमाणे. ते तर तुम्हाला त्या ठिकाणी अर्पण करायचंच आहे. जी आपण शिव मंदिरात गेल्यानंतर पूजा करतो ती सगळी काही पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. बेलपत्र वगैरे सगळं अर्पण करायचं आहे. तिथे बसून तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र म्हणायचं आहे. भगवान शंकरांची एकशे आठ नामावली आहे ती देखील म्हणायची आहे. तुम्ही द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र देखील त्या ठिकाणी म्हणू शकतात. या ज्या काही सेवा आहे त्या तुम्ही करू शकतात. त्यानंतर तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरातून एक ते दोन गोष्टी उचलून आणायच्या आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे एक बेलपत्र. आता हे जे बेलपत्र आहे ते उचलताना तुम्ही वाहिलेलं असेल तरीही चालेल किंवा इतरांनी वाहिलेलं असेल तरीही चालणार आहे, पण एक बेलपत्र मात्र तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे.
त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे बेलफळ. बघा, सोमवारच्या दिवशी अनेक जण बेलपत्र त्यासोबत बेलफळ देखील अर्पण करत असतात. त्या ठिकाणी जर बेलफळ अर्पण केलेलं असेल तर ते देखील तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर ते जे बेलपत्र आहे ते थोडंसं ओलसर असेल तर ते पुसून घ्यायचं आहे, कोरडं करून घ्यायचं आहे. बेलफळही पुसून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं, जेणेकरून ते लवकर खराब होणार नाही. अशा पद्धतीने कोरडं करून झाल्यानंतर ते जे बेलपत्र आहे त्यावर तुम्हाला ओम नमः शिवाय असं अष्टगंधाने किंवा चंदनाने लिहायचं आहे. बेलपत्राला तीन जे पानं असतात त्यात एकावर ओम, दुसरं नम आणि तिसरं शिवाय असं लिहायचं आहे. आणि हे जे बेलपत्र आहे ते तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर बेलफळ जे आहे ते तुम्हाला घरातील कुठल्याही एका कोपऱ्यामध्ये एका दिशेला ठेवायचं आहे. स्पेसिफिक अशी दिशा नाही, तुम्ही कुठल्याही दिशेला ते ठेवू शकतात. आता बेलपत्र तिजोरीत ठेवायचं आणि बेलफळ जे आहे ते घरामध्ये हॉलमध्ये ठेवायचं आहे. आता बेलफळ जे आहे ते घरामध्ये ठेवल्याने काय होतं तर बघा, भगवान शंकरांचा वास आपल्या घरामध्ये राहण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त घरातील निगेटिव्हिटी संपून जाण्यासाठी मदत मिळते. बाहेरून येणारे जाणारे आपल्या घरामध्ये अनेक जण असतात. या व्यतिरिक्त आपणही बऱ्याच प्रकारची निगेटिव्हिटी आपण आपल्या घरामध्ये घेऊन येत असतो. मनामध्ये अनेक सकारात्मक विचार चालू असतात, तसेच नकारात्मकही चालू असतात. तर ते संपण्यासाठी आपल्याला हे बेलफळ काम मदत करणार आहे. तर ते संपण्यासाठी हे बेलफळ आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे हे बेलफळ आपल्याला घरामध्ये ठेवायचं आहे. आणि यापैकी सगळ्या काही गोष्टींवर तुम्हाला फरक तर दिसून येणारच आहे, पण सगळ्यात मोठा म्हणजे वास्तुदोष. तुमच्या घरामध्ये कुठलाही जर वास्तुदोष असेल तर तो दूर होण्यासाठी देखील या छोट्याशा उपायाने तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यामुळे हे बेलफळ तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकतात. बघा, आता हे बेलफळ किती दिवस ठेवायचं तर जोपर्यंत हे खराब होत नाही तोपर्यंत तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला वाटलं तर नंतर कधीही तुम्ही ते पुन्हा बदलू शकता. तुम्हाला त्याचा सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळेल आणि त्यानंतर तुम्ही स्वतःहून वारंवार हा उपाय करण्यासाठी पुढाकार देखील घ्याल. त्यामुळे जेव्हा तुम्हाला ते सुकल्यासारखं, खराब झाल्यासारखं वाटेल तेव्हा तुम्ही ते उचलून पाण्यामध्ये विसर्जित करायचं किंवा निर्माल्यात टाकून द्यायचं आणि त्या जागी दुसरं आणून ठेवायचं. आता पुढचा प्रश्न असा की बेल फळ जे आहे ते मंदिरात नव्हतंच तर मग काय करायचं? तर बघा, विकायला तर नक्कीच असतं किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे बेलफळाचं झाड असेल तर ते फळ तुम्ही तोडून आणलं किंवा तुम्ही मंदिरात जर तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही विकत घेतलं तरीही चालणार आहे. फक्त फरक इतका आहे की जर तुम्ही मंदिरातलं आणलं तर त्याचे बेनिफिट तुम्हाला जास्त दिसून येतात, कारण तिथे पूजा अर्चा वगैरे सगळ्या काही गोष्टी झालेल्या असतात. पण जर तुम्ही डायरेक्ट विकत आणलं तर मग ते तुम्ही घरी शंकरासमोर म्हणजे आपल्या घरामध्ये जी शंकराची पिंड असते तिथे ठेवायचं आहे आणि त्यानंतर धूपदीप दाखवून मग हे बेलफळ आपल्याला घरामध्ये ठेवायचं आहे. अशाही पद्धतीने तुम्हाला करायला हरकत नाही. आणि विसर्जित करण्याची जी पद्धत आहे ती जसं सुरुवातीला सांगितलं तसंच खराब झालं तर तुम्ही ते पाण्यात किंवा निर्माल्यात टाकून देऊ शकतात आणि त्या जागी नवीन आणू शकतात. आता बेलपत्र जे आपण तिजोरीत ठेवणार आहोत त्याचंही तसंच आहे. अगदीच ते सुकलं तर तुम्ही ते बदलू शकतात. तर अशा पद्धतीने या दोन गोष्टी तुम्ही उद्याच्या दिवशी घरी घेऊन या, कारण उद्या शेवटचा श्रावणी सोमवार आहे.
आणि ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी असल्यामुळे हा छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करून पाहायला हरकत नाही. या व्यतिरिक्त ज्यांचा उपवास आहे त्यांना उपवास करायचा आहे, भगवान शंकरांच्या सेवा आराधना करायच्या आहे. तर स्वामी भक्त हो, हा छोटासा उपाय तुम्ही नक्कीच कराल अशी माझी खात्री आहे. तरीही याबाबतीत तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. त्यासोबतच Swami Sutra चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली जी काही अपडेट असणार आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता श्रावण महिना संपत आलेला आहे, अगदी आठ दिवस शिल्लक राहिलेले आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा तुमच्यासाठी जी आपली श्रावणाची ऑफर आहे ती तुमच्यासमोर आणलेली आहे. ऑफर अशी आहे की जर तुम्हाला तुमच्या राशीनुसार रत्न खरेदी करायचा असेल तर तो फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णवला तुम्हाला मिळणार आहे. आणि ही जी सर्व्हिस आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात पुरवली जात आहे. महाराष्ट्राबाहेर देखील आपले रत्न कुरिअर केले जात आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या राशीनुसार रत्न घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर कुंडली मार्गदर्शन देखील फक्त आणि फक्त एकशे एकवीस रुपयामध्ये करून दिलं जातं. ते देखील संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील आपण ती सेवा पुरवत आहोत. त्यामुळे कुंडली मार्गदर्शनासाठी देखील खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकतात आणि ही जी काही ऑफर चालू आहे त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकतात. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.